रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय आजचा विषय सुरू करण्याच्या आधी मी खूप मजेत आहे आणि तुम्ही कसे आहात? I hope तुम्हीही सुखात, समाधानात, आनंदात असात आणि राहावात, ही माझी परमेश्वराला प्रार्थना. आजचा व्हिडिओ जर सुरू करायचं म्हटलं ना तर आज खूप साऱ्या आठवणी जाग्या झाल्या, लई जुन्या जुन्या जुन्या. तर पहिली आठवण तर ही अशी जागी झाली की आमच्या आयुष्यातला पहिला मोबाईल होता. पहिला मोबाईल जो आम्ही शिवम मला वाटतं सहा सात महिन्याचा असेल, वाढदिवस पण नव्हता झाला त्यावेळेला आम्ही पहिला मोबाईल घेतला. इतके शिवमचे छान छान फोटो काढायचो आम्ही, म्हणजे आंघोळ घालताना अजून दुसरे काही ॲक्टिव्हिटीज करताना आम्ही शिवमचे फोटो काढले होते. इतका छान नव्हता, नोकियाचा होता, पण त्यावेळेला कुठे एवढे छान मोबाईल होते. तर तो मोबाईल आम्ही शिवमसाठी आठवणीसाठी घेतला होता. तर तो मोबाईल शिवमच्या पप्पाकडून जिथं माल आणायला गेले होते तिथंच तो राहिला आणि तिथं गेल्याच्या नंतर ते तिथं राहिला, दुकानात राहिला होता, म्हणजे व्यापारीचं दुकान होतं तिथं राहिला होता. तिथं राहिल्याच्या नंतर त्या ज्या बाबाला सापडलं ना त्याच्यामध्ये नंबर होते ना दुसरे, त्या नंबरवरून तो दुसऱ्या नंबरवर म्हणजे आमच्या दुसऱ्या सेकंड नंबरवर फोन करायचा आणि रोज म्हणायचा, ताई मोबाईल देतो बरं का मी तुमचा, ताई मोबाईल देतो बरं का मी तुमचा, इथं या तिथं या. त्याने खूप वेळा फोन केला आणि खूप वेळा त्याने आम्हाला पोलीस चौकीपाशी बोलवलं, इथं बोललं तिथं बोललं, तो कुठेच आला नाही. आम्ही आम्हाला खूप पंधरा दिवस आशा लागली होती की आमचा मोबाईल मिळेल. मग नंतर नंतर मी त्याला एवढंसुद्धा बोलले की माझ्या माझ्या मुलाचं फोटोसाठी मला फक्त मोबाईल दे, मला काही नको आणि मी तुम्हाला पैसेही देते असं मी बोलले होते, तरी त्या माणसाने मोबाईल दिला नाही. चला ठीक आहे. तर ती गोष्ट आज का जागी झाली तुम्हाला सांगते. आज सकाळी वॉकिंगला गेल्यावर ना मला Aadhaar card, PAN card, driving licence, debit card, credit card असं भरपूर सारे कागदपत्र मला सकाळी भेटले. मला सकाळी भेटल्याच्या नंतर आधी तर मी घाबरलेच, म्हणजे नाही का कसं होतं, पाकिटात त्या वस्तू असतात, मग पाकिटात पैसे वगैरे असतात, मग चोरांनी जर घेतलं असेल तर ते आपल्यावर येऊ शकतं, म्हणून मी नकोच म्हणत होते. पण म्हटलं चला ठीक आहे, हे इकडं तिकडं कचऱ्यात जर गेली तर एखाद्याचं नुकसान होईल आणि ड्रायव्हिंग लायसनला किती पैसे लागतात, आधार कार्ड, पॅन कार्ड ह्या गोष्टी सगळ्या परत करायला खूप तितकंच झंझट तितकंच लफडं. म्हणून मग मी ते घेतलं आणि घरी आणल्याच्या नंतर पहिले यांना दाखवलं. कारण मी मनाने कुठले उद्योग करायला जात नाही. मी मनाने उद्योग केले की त्याचं मला <laughs> भीतीच वाटते, नकोच वाटतं, मग हे परत ओरडणार, तुला कोणी सांगितलं होतं असं करायला, म्हणून मग मी त्या फंदामध्ये पडत नाही. त्यांना विचारलं तर त्यांनी ते सगळे कागदपत्र बघून मला म्हटले देऊन टाक. चेक पण होता एक त्याच्यामध्ये आणि बँक स्टेटमेंट पण होतं, पैसे चेक भरलेले. तर त्यांना मी फोन केला सकाळी सकाळी, दोन फोन केले तर त्यांनी फोन काही उचलला नाही. नंतर तिसरा फोन त्यांनी केला, इथंच राहतात ते <laughs> जवळच, ॲड्रेस नव्हता त्याच्यावर, छोटा आधार कार्ड होतं ना त्याच्यावर ॲड्रेस नव्हता, नंबर होता. आणि त्यांनी ते मी वाचलं नाही, हां त्यांनी जस्ट मी लगेच इथून हात वगैरे केला, म्हणजे नाही का बोलता बोलता बाहेरच येऊन मी बोलत होते की तुमचा हे सापडले मला घेऊन जा म्हणून. अरे ते आले इथं समोर, इथं आले ते, त्यांनी इथं आले त्यांच्या लेडीज, सो थँक्यूसुद्धा बोलले नाहीत.
उलट ते असं ब त्या कागद तपासत होत्या की जसं काही चोरी केली आहे मी आणि ते कागद असे तपासत होते. इतकं मला वाईट वाटलं. अरे मला आता तोंडात शिव म्हणतो मग मी वाईट शब्द वापरायचा नाही. असं वाटलं की उगाच ते कागदपत्र घेतले, उगाच ते त्यांना दिले रिटर्न, फेकून दिले असते कचऱ्यात तर बरं झालं असतं. अयो एवढा ॲटिट्यूड त्यांच्या चेहऱ्यावर, बापरे. जसं काय मग ठीक आहे दीदी आपको मिला, ऐसा हो गया वैसा हो गया, thank you, एक ॲटलिस्ट thank you तर शब्द बोलायचा. माझं कर्मच असे, तुम्हाला खरं सांगू, कर्म माझं इतकं डेंजर नशीब आहे ना, म्हणजे लय वेगळं अवघड आहे सगळं काम. कुठलंही आजपर्यंत मी सुखात दुःखात कुठल्याही गोष्टीत इतकं झोकून जाते. कोणाचं सुखाचं काम असेल, शुभ कार्य असेल ना, आपल्यातल्याच बघा, आपण लोकांच्या तर लोकांच्यातही तितकंच असतं माझं इन्व्हॉल्नेशन. म्हणजे शेजारी म्हणा, पाजारी म्हणा, भावकीत म्हणा किंवा नातेवाईकात म्हणा किंवा आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये सासरमध्ये माहेरमध्ये मी इतकी इन्व्हॉल्व होते ना की सुखातही तितकंच जाते, दुःखातही तितकंच आपलं दुःख मानून जाते. पण लोक लोक लायकी घालवतात काय तुम्हाला सांगू, मला इतकं टेन्शन आले सकाळ धरून, इतकं ॲटिट्यूड भयंकर चेहऱ्यावर आणि ते सॉरीसुद्धा नाही, thank you सुद्धा बोलले नाही साधं मला की ठीक आहे दीदी. हेच जर आमचं आधार कार्ड पॅन कार्डला किंवा ड्रायव्हिंग लायसन्स जर हरवलं असतं ना, तर माझ्या नवरा असं म्हणलं असतं की हजार दोन हजार रुपये त्यांना देऊन ये आणि त्यांना घरी बोलवून वगैरे घेऊन ये. तू बोलायचं तर सोडा, thank you म्हणली नाही बाई. मला इतकं वाटलं. मी तुम्हाला खरं सांगू, मी ना प्रेमानंद महाराजांकडे म्हणजे ज्या वेळेला मी आता वृंदावनला गेले होते ना, त्यावेळेला वृंदावनला गेल्यावर ना टोकन मिळत होतं कुणाचं, त्या प्रेमानंद महाराजांचं. तर ते प्रेमानंद महाराजांचं आदल्या दिवशी टोकन घ्यायचं आणि त्या टोकनवरून उद्या आपला नंबर किती वाजता येणार आहे ते सांगत होते. मग त्या टोकनवरून मग मला खूप लोकांचे आपले काही काही प्रश्न असतात, वैयक्तिक असतात, काय असतात. तर मला प्र प्रेमानंद महाराजांना असं विचारायचं होतं की माझ्याशी लोक असं का वागतात, कामापुरतं माझ्याशी का गोड बोलतात आणि ज्यांच्यासाठी पण आपण चांगलं कारण ते मला रडवूनच का जातात. मला ते त्यांना विचारायचं होतं. पण परत असा विचार केला, अरे नको. मग प्रेमानंद महाराजांचं असं आहे की त्यांचे व्हिडिओ भरपूर सारे व्हायरल होतात. मग आणि त्यांनी मला ह्याचं काय उत्तर देतील म्हणून पण मी मग त्यांच्याकडे ते प्रश्न विचारायला मी गेले नाही. आणि मग नाही गेल्याच्या नंतर पण मला हेच विचारायचं होतं की मला माझीच माणसं, मी त्यांच्यासाठी एवढं सगळं करून मला का रडवतात आणि शेवटी नंतर मीच वाईट का होते. पण परत असं वाटलं की मनाला असं त्यांचे भरपूर सारे व्हिडिओ बघितल्यावर मला असं वाटलं की ते असं म्हणतातच की चांगल्याच झाडाला लोक फळ फळवाल्या झाडालाच लोक दगड मारतात, बाबळीला आणि ह्यांना कोण काटे मारायला जात नाही. तर तो असा विषय झाला. त्यानंतर बऱ्याच साऱ्या गोष्टी मला आठवल्या. आता हा व्हिडिओ जर आई तर आमची बघत नाही, पण आमच्या आईला वाईट वाटेल किंवा आईला कोणी सांगितलं तरी मला काही फरक पडत नाही. माझ्या भावाचं लग्न झालं, दोन नंबरच्या नाही कुठल्या भावाचं लग्न माझ्या लक्षात नाही येते. पाण्याची टाकी भरली होती, भरपूर पाणी पडायला म्हणून मग मी जरा तिकडं जाऊन बसले. आता आमच्या तिथं टाकी लावलेली, टाकीला लावलेलं आहे पाणी, त्यामुळं आवाज येते पाण्याचा, म्हणून मग मी इथं बसायचं ठरवलेलं आहे. तर माझ्या भावाचं लग्न झालं. खरं तुम्हाला खोटं नाही सांगत, आता आईला राग येईल याचा. लग्न झालं माझ्या भावाचं, आम्ही खूप म्हणजे खूप नवरा बायकोने आम्ही दोघांनीही इतकं म लग्नामध्ये इन्व्हॉल्व झालो ना आम्ही, सगळं कारभार हातात घेतला. सोनं घ्यायचं पासून सगळं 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 ए टू झेड. आमच्या आईने गावात मीठसुद्धा विकत घेतलं नाही. त्यावेळेलाही आमच्याकडे टेम्पो होता. आम्ही सगळं राशन बिशन सगळं इथून घेऊन गेलो. इतकं छान लग्न पार पाडलं. जागरण गोंधळापासून आज आ सगळ्या सगळ्या गोष्टी आम्ही हातात घेतल्या होत्या. आमच्या आईने हळकुंडसुद्धा विकत घेतले नाही. असं प्रत्येक यादी लिस्ट करून माझ्या नवऱ्याने ते लग्न पार पाडलं. आम्ही दोन्ही ठीक आहे, दोन्ही लग्न. आणि लग्न झाल्याच्यानंतर आता माझी थोडीशी चूक झाली. आता ठीक आहे ना, आपलंच आहे ना, लोकांचं तर नाही आहे. मग आहेरामध्ये ना इतकं छान लग्न पार बीर पडलं आणि आहेरामध्ये एक छोटासा मिक्सर ज्युसर आलेला होता, तो मला खूप आवडला. आणि खूप म्हणजे इतका आवडला मला की मी सहज आईला विचारलं की आई मी हा नेऊ का? तर माझा भाऊ तिथून येऊन पटकन असं बोलला की नाही न्यायचा म्हणून. मला इतकं हर्ट झालं, इतकं हर्ट झालं की अरे यार, मी विचार केला नाही कुठल्या गोष्टीचा, माझ्या पैशाचा, माझ्या वेळेचा. माझं दुकान होतं, मी बंद करून गेले आणि माझ्या नवऱ्याने एवढी मेहनत केली, टेम्पो, आमची गाडी, आमची टू व्हीलर, त्यात काही पेट्रोल लागत नाही का सांगा? त्यात सगळ्या गोष्टी. इतकं वाईट वाटलं, इतकी रडले मी, इतकं रडले मी. तो तेवढंच बोलला, पण मला हर्ट का झालं की तो अजून तर लग्न झालेलं दोनच दिवस झालेत. दोनच दिवसात तो असं बोलतोय की न्यायचा नाही म्हणून. आणि काय त्याची किंमत असेल, हजार बाराशे रुपयाचा असेल ते, काही लय महागाचं मिळत होतं. त्यानंतर किती मिक्सर घेतले आणि किती ज्युसर घेतले, त्यातले दोन तर सासूबाईला दिले, त्यातली त्यांचा एक खराब झाला, माझा एक खराब झाला. किती पण आलं आणि किती पण गेलं. म्हणजे इतकं असं आहे की मी त्याच्यावरून त्या तो नको बोलला त्याच्यावरून मी रडत आले येताना. म्हणजे मला खूप म्हणजे खूप हर्ट झालं. आता आमच्या आईमध्ये असं सांगत सांगू नाही कोणाला. आता प्रत्येक बहीण भावंडात भांडणं होतात. त्याच्यानंतर भाऊही खूप चांगला आहे माझा, वाईट नाही आहे, तो काही विषय नाही आहे. नंतर आणि माझ्या दृष्टीने तर ना ज्या वेळे ज्या ज्या वेळेला बहीण भावांमध्ये किंवा कोणामध्ये काही गोष्टी होतात ना, त्याच्यामध्ये सॉरी म्हणणं खूप महत्त्वाचं आहे. कोणाचंही असू दे, माझी चूक असेल तर मी सॉरी म्हणलं पाहिजे. कुठल्याही नात्यात सॉरी खूप डिझर्व करतं. सॉरी, thank you ह्या दोन गोष्टी आहेत ना, की तू माझ्यासाठी केलं हे शब्द एक आहे, तो एक बोलणं महत्त्वाचं आहे. आणि माझं चुकलं हे म्हणणं महत्त्वाचं आहे. ज्याला नात्याची चाड आहे ना त्याने सॉरी म्हणायचं, ज्याला नाही त्यांनी त्याच्यामध्ये नाही पडलं तरी चालेल. तर हा असा छोटासा विषय, हा एक विषय. त्याच्यानंतर मी कधी कुणाला काही मागायला गेलं नाही. आणि देवाच्या दयाने परमेश्वर आपल्याला म्हणजे माझ्या मी संसारात इतकी प्रबळ आहे की मी आज कुठली गोष्टीचं इच्छा केली ना तर मला ती मिळतीच. मला मला कुणाचंच काही नको. इवन मला माहेर सासरचं सोडा, मला माहेरच्यांचं पण कोणाचं काही नको आहे ना, मला नाहीच मिळत कोणाचं काय, तो विषयच नाही. म्हणून मी कायम म्हणते, मी कोणाच्या एक ब्लाऊज पीसमध्ये सुद्धा मेहंदी नाही आहे. मग तसं भाऊ चांगला आहे, हा विषय नाही आहे की भाऊ भाऊ वाईट आहे माझा, त्याने ते दिलं नाही. बाकी सगळं आहेच. माझ्या मुलाचा खूप लाड करतो, ज्या ज्या गोष्टी असतात म्हणजे सा बाकीच्या सगळ्याच गोष्टीमध्ये तो इन्व्हॉल्व असतोच. माझा काही कार्यक्रम असला तर घेणं देणं असतं, सगळं आहे, चांगलं आहे. पण तो इन्सिडेंट मला खूप लागला. त्याच्यानंतर मी कधी त्याच्या त्यांच्या घरचं काय आणायची मी अपेक्षा केली नाही आणि मला नकोही नकोही. मला देणाऱ्यांमध्ये बसायचं आहे, घेणाऱ्यांमध्ये मला बसायचं नाही. त्याच्यानंतर आता वर्षात दोन वर्षाखालीची गोष्ट, ती तर मला इतकी लागली की मी इतकं चांगलं केलं, इतकं पालतं उलतं होऊन आम्ही नवरा बायकोने केलं, पण त्यातही आम्हाला अपयशच आलं. इतकं अपमान, इतकं दुःख आणि इतकं ऐकलंय ना त्याच्यामध्ये, तो तर विषयच नाही, सांगायचं पण नाही, बोलायचं पण नाही, काहीच नाही. त्याच्यानंतर मी चार महिने मी डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं गेले होते. इतकी आजारी पडले, इतकं काय अक्षरशः मला कधी कधी त्या त्या ऐकलेल्या शब्दांवरून ना मला असं वाटायचं की मी सुसाईड करावं म्हणून, मला आत्महत्या करावीशी असं वाटायचं. आणि सांगायचं कोणाला, आता आपलीच लोकं असल्यामुळं नवऱ्याला सांगायला गेलं तर नवरा म्हणेल की येडी झाली ही, त्यांनी लोकांसाठी टेन्शन घेती, आपल्या संसाराचं हिला काय पडलेलं नाही आहे, तू लोकांसाठी टेन्शन घेती. चार महिने अक्षरशः रोज दवाखाना, रोज दवाखाना, किती झोपायचं, किती काय करायचं. आणि ते बोललेले शब्द, इतकं सगळं करून माझ्या पदरात शेवटी परत thank you येण्याच्या ऐवजी अपयशच आलं. आणि सगळे चांगले झाले आणि तिथंही मी वाईटच ठरले. आणि कुणालाच काहीच फरक पडला नाही. शेवटी त्या सगळ्या गोष्टीचा अटेम्प्ट म्हणून मी एक दिवशी खूप साऱ्या गोळ्या खाल्ल्या. म्हणजे कुठल्या गोळ्या होत्या त्या, पॅरासिटामॉल नाही, मला नाही आठवत कुठल्या गोळ्या खाल्ल्या. मला इतके सारे हेल्थ इश्यू असून असूनसुद्धा मी त्या गोळ्या खाल्ल्या. आणि खाल्ल्याच्या नंतर मला खूप भीती वाटली. आता खूप भीती वाटल्याच्या नंतर मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं. त्या दृष्टीने खरं सांगायचं म्हटलं तर माझी मैत्रीण पण मला भेटायला आली नाही. मी सांगते काय, माझं नशीबच इतकं भंगार आहे. नवरा सोडला ना तर बाकीचं माझ्या नशिबाला कोणी चांगलं नाही आहे. मी त्या त्याच्याबद्दलच फक्त देवाला एकच गोष्ट आहे की फक्त एक ती गोष्ट मला जी दिलेली आहे ना, ती सोन्या हिरे मोती सगळ्यांच्या तुलनेत फार म्हणजे फार स्ट्रॉंग आहे. माझ्या मैत्रिणीला सांगितलं ना, मैत्रीण आली आणि ज्यांच्यामुळं मला तो त्रास झाला होता ना त्यांचं कोण भेटायला आलं. माझ्या मैत्रिणीने एक्स वाय झेड कुणाला तरी सांगितलं, तेही मला भेटायला नाही आलं. त्याच्यानंतर दुसरं कोण जे होतं तेही मला भेटायला नाहीत आले. म्हणजे अशा सगळ्या नात्यांमध्ये मी खूप काही काही करून बसले, पण माझ्या हातात अपयशच आलं. त्यामुळं आता आता इथून पुढं मला परमेश्वर कशी बुद्धी देईल ते मला माहीत नाही. पण आता माझी म्हणजे ती जी जी शक्ती असती ना ती हरवली असं म्हटलं तरी चालेल. आणि ह्या ह्या सगळ्या वातावरणामध्ये माझ्या संसारातलं काहीच नाही आहे ह्याच्यामध्ये, <laughs> हे सगळं दुसऱ्यांसाठीच आहे. आणि आजचा हा इन्सिडेंट तर काही विचारूच नका, त्यांनी तर मी खूप हर्ट झाले. एक छोटासा शब्द आहे thank you, तो बोलला गेला नाही आहे. आणि आपण किती चांगलं करा, लोकांना काही फरक पडत नाही. हाही हे आहे. तर आजचं मला म्हणजे एवढ्या साऱ्या गोष्टी जागरण झाल्या, एक तर जागृत झाल्या, एकतर हे लग्नातले इन्सिडेंट, लग्नाचा इन्सिडेंट. मग एक तर यार तुम्ही काही देत नाही, ठीक आहे, नका देऊ नका देऊ, पण दुसऱ्याने केलेल्या कामाचं ॲप्रिशिएशन तर करा.
बरोबर आहे की नाही? हां, देव करतोय, हे सगळं देवच करतोय, पण कुठल्या तरी माणसाच्या रूपातच येऊन तो देव करतो ना, देव प्रत्यक्षात तर येत नाही ना. बरोबर आहे की नाही सांगा? त्या प्रत्येक गोष्टीसाठी एक कुठला तरी माणूस कारणीभूत देव ठेवतो आणि त्यावेळेला ते काम आपल्याकडून त्या गोष्टी देव करून घेतो. असं मनाने कुठलंच काम होत नाही. तर तुमच्याही बाबतीत असं होतं का? आणि तुमच्या बाबतीत असं होत असेल तर मी काही सांगू शकत नाही. पण जर ह्याच्यात तुम्हाला काही मला सल्ला द्यायचा असेल तर नक्की द्या. आणि तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि <laughs> वाईट खूप वाटते, त्या त्या गोष्टी सगळ्या आठवतात की मी चांगलं केलं की माझ्या पदरात वाईटच का पडते, ह्याच्यासाठी मला कायम वाईट वाटतं. <laughs> चला तर राम राम, बाय बाय, चलो जय संत.